नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक रणधुमाळीची सुरुवात झाली असून प्रचाराचा धुराळा उडत आहे. ठिकठिकाणी प्रचार यात्रा आणि कॉर्नर सभेचे आयोजन केले जात आहे. प्रभाग क्रमांक 8 हा वणी शहरात चर्चेचा विषय ठरत असून या प्रभागात शिवसेनेचे उमेदवार राजू रिंगोले आणि महिला गटातून देवयानी सूर या धनुष्यबाण बोधचिन्ह घेऊन निवडणुकीत उतरले आहे. दोन्ही उमेदवारांनी प्रभागात प्रचार यंत्रणा सुरू केली असून त्यांचे प्रचारार्थ उमेश पोद्दार यांनी दंड ठोकून दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहे. राजू रिंगोले आणि देवयानी सूर यांचे प्रचारार्थ बेलदारपुरा येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कॉर्नर सभेला शिवसेनेचे जिल्हा संघटक विजय चोरडे यांनी मार्गदर्शन करीत उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. ते म्हणाले की, वणी नगर परिषदेची सत्ता एकदा आमच्या हातात द्या. वणी शहरात विकासाची गंगा वाहून शहराचा विकास काय असतो ते दाखवून देऊ, असे त्यांनी मतदारांना आवाहन केले.
आणि ही सभा आयोजित केलेली आहे, कारण नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहे त्या संदर्भात आपल्याशी थोडी चर्चा करायची होती, काही माहिती आपल्याला सादर करायची होती आणि आमच्या उमेदवाराला आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजय कराल या संदर्भात काही विषय आपल्याला ठेवायचे होते. आपल्या सर्वांना माहीत आहे, मागील अनेक वर्षापासून मी सतत राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, अनेक ठिकाणी काम करत आलेलो आहे. मी कुठले पाऊल उचलतो आहे, कुठले काम करतो आहे याची आपल्या सर्वांना जाणीव आहे. आणि जेही काम आजपर्यंत केले आहे ते स्वाभिमानाने केलेले आहे. कोणाला चुकीची दिशा दिलेली नाही, कोणाच्या परिस्थितीचा फायदा उचललेला नाही. कोणी एखादा व्यसनी असेल तर त्याला पुन्हा हे नाही सांगितलं का पुन्हा व्यसन कर. कुठलेही चुकीचे कामं माझ्या जीवनात मी करत नाही आणि एक पाऊल मला कमी टाकणं पसंत आहे, पण चुकीचं काम मला पसंत नाही. आपल्या प्रभागातून माझे सहकारी राजूजी रिंगोले आणि आपल्या सूरताई उमेदवार आहे. तुमच्या विश्वासावर ते कितपर्यंत आहे मला माहीत नाही, पण मी तुम्हाला विश्वास देतो की माझ्याकडे पाहून कमीत कमी तुम्ही त्यांना सर्वांना विजय करा. कुठलंही चुकीचं काम मी होऊ देणार नाही आणि सर्वसामान्य माणसासाठी जे काही हिताचे चांगल्याकरिता निर्णय होईल ते निर्णय आपण घेऊ. या वणीला आपल्या सुंदर बनवू, चांगला विकास करू. जे काही वार्डातील छोट्या मोठ्या जे काही समस्या असेल त्याच्याकडे लक्ष देण्यात आलं नाही आलं असेल ते आपण पूर्ण करू. आपल्या सर्वांची वणी आपण चांगली बनवू. पुनश्च एक वेळा आपल्या सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो की आपण सर्वांनी आमच्या उमेदवाराला तसेच आमची नगराध्यक्षाची कॅन्डिडेट जे आहे पायल तोडसाम, अगदी माझ्याकडे बरेच लोक आले होते सीट मागासाठी, पण मी एक साधारण परिस्थितीतल्या मुलीला सीट दिली. तिची परिस्थितीनं मला सांगितलं, तिची परिस्थिती नव्हती इलेक्शनमध्ये उभ्या राहण्याची, पण मला पैसा नाही पाहायचा होता, साधारण आणि एक चांगला कॅन्डिडेट पाहिजे होता. ती MBA शिक्षित आहे, वडील तिला नाही आहे, साया नाही आहे वडिलाचा तिच्या डोक्यावर, पण भाऊ म्हणून मी उभा आहे तिच्यासोबत. आई आहे, जिल्हा परिषदमध्ये सर्व्हिसला आहे, मुलगी MBA शिकलेली आहे, VCA cricket खेळलेली आहे, एक खेळाडू म्हणून उत्कृष्ट आहे ती आणि शिकलेली असल्यामुळे निर्णायक क्षमता तिच्यामध्ये आहे. आपण या सर्वांचं बाबीचा विचार करून आमच्या तिन्ही उमेदवार पायल तोडसाम, दिव्यानी सुरताई आणि राजू रिंगोले यांना आपण सर्वांनी प्रचंड मताने विजयी करा. एक वेळा आपण अनेक लोकांवर आपण विश्वास केले, अनेक लोक आपण सत्तेमध्ये दिले, त्यांनी स्वतःचा विकास जास्त केला आणि गावाचं वाऱ्यावर सोडून दिलं. अशा लोकांना पुन्हा आपण चुकूनही देऊन काही उपयोग नाही. तरी पण आपल्या सर्वांचा मतरूपी आशीर्वाद आमच्या या कॅन्डिडेटला मिळेल असं मला वाटते.
की प्रभाग 8 ह्या बेलदारपुऱ्यामध्ये मी मागील काही 10 वर्षापासून राहत आहे. या वार्डामध्ये विजूभाऊ चोरडियाशी सर्वांचा संपर्क आहे. विजूभाऊ चोरडिया यांना आम्ही नेहमी नेहमी बेलदारपुऱ्याबद्दल काही समस्या सांगत असतो. जेव्हा जेव्हा त्यांना कोणत्याही समस्या सांगितल्या तेव्हा विजूभाऊ चोरडिया यांनी आमच्या समस्या सोडवून दिल्या. मंदिरात POP असो की कोणतीही वॉटरप्रूफिंग असो, कोणतेही काम असो, आता सुद्धा मंदिरात काम चालू आहे विजूभाऊ चोरडियांचं. आणि मागील 5 वर्षापासून टोंगे गुरुजी या वार्डाचे नगरसेवक होते, परंतु भाजप सरकारचे नसल्यामुळे त्यांना त्याच्या 10 टक्केवारी मिळाली नसल्यामुळे त्यांनी या वार्डात कोणताही विकास केला नाही. बारीक बारीक गल्लीमध्ये गट्टू लागले, पण या वार्डामध्ये पाणी नसून, गट्टू नसून कोणताही काम केला नाही.